नमस्कार मित्रांनो, माऊली डेव्हलपर्सच्या अजून एका नवीन साईटवर तुमचं स्वागत असा. तर ही साईट असा देवगडला पवनचक्की रोडला. तर या ठिकाणी आपण आता बांधकाम सुरू करणार आहोत चौथऱ्याचा. तर या व्हिडिओमध्ये तुमका चौथऱ्याचो लाईन आउट कसो करतात तर तो तुमका बघूक मिळणार. तर ज्या प्रकारे आपण आपल्या इतर साईटच्या कामांचे अपडेट तुमका देत असतो तसेच या साईटचे देखील तुमका अपडेट देणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण सोप्या पद्धतीने लाईन आउट कसा करतात तर आपण बघतलो. RCCमध्ये आणि लोड बेरिंगमध्ये लाईन आउट करूची पद्धती वेगवेगळे असतात, तर साईट कंडिशनवर पण डिपेंड असतात. तर आपण आता ह्याचा घर बांधतो तर कातळावर असा, जी जमिनीमधली घरं असतात ज्याचं फाउंडेशन असतं त्या ठिकाणी थोडीफार लाईन आउटची पद्धत वेगळी असता आणि कातळावर थोडासा सोप्या असता लाईन आउट करूचा. तर बघूया तर या तुमका याच्यामध्ये कसा लाईन आउट करतात तर बघूक मिळतं. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचे काय प्रश्न असतील तर आमका कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचसोबत जर तुमका सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घर बांधकाम करूचा असेल तर माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. आपण आपले नंबर तुमका स्क्रीनवर दिलेले असत. ह्यो असा आपल्या साईटवर येवचो रस्तो आणि या ठिकाणी खूप पाणी साठलेलं असा. ही साईट आपली मे महिन्याच्या एंडिंगला चालू होणार होती, पण यंदा मे महिन्यात पाऊस इल्यामुळे या ठिकाणची साईट ही पूर्ण होल्डवर झाली. आपण एक्सकॅव्हेशन करून ठेवलेला होता दगडामध्ये. आपण कातळामध्ये ब्रेकिंग करतो एक साधारण लेवलमध्ये 4 ते 6 इंचापर्यंत आणि मग त्याच्यानंतर आपण बांधकाम सुरू करतो. तर आपण या ब्रेकिंग करून ठेवलेला होता, पण पावसामुळे नंतर आपल्याला काय काम करूक मिळाला नाही, सगळा पाणी साठलेला होता आणि आता आपण या ठिकाणी पाणी काढण्याचं काम चालू असा. बोरवेलचं वगैरे सर्व पंपाचं कनेक्शन इकडे असा, मीटर वगैरे टेम्पररी मीटर आपण घेतलेलो असा आणि या ठिकाणी पाणी काढूचं काम सुरू असा. सोबत आपली जी बांधकामची टीम असा तर ती देखील इलेली असा, देवगडमधलीच आपली टीम असा आणि पहिल्यापासून म्हणजे माऊली डेव्हलपरची सुरुवात झाल्यापासून देवगडमध्ये ही टीम आपल्यासोबत असा. तर इकडे आपण बांधकामासाठी लागणारा जो सिमेंट मॉर्टर असा माल असा तो आपण बनवून घेतलो. 1:6 प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी हे माल बनवतो आणि इकडे आता या चरींमध्ये लाईन आउट करून आपण बांधकामाक सुरुवात करणार आहोत. पहिल्या वेळी खूप वेळ लागता कारण सगळे आपले जे कॉर्नर्स असतात ते मेजरमेंट असतात ते आपले चेक करूचे लागतात आणि हे लाईन दोरी बांधून ते संपूर्ण चेक केल्यानंतरच आपल्या बांधकाम सुरू करूचा लागतं. कामाच्या सुरुवातीचो नारळ आपण फोडलेलं असतं. प्रसादी खाया एक एक द्यावा फक्त प्रसादी असाही वा. आणि इकडे आता जे आपले पूर्ण बांधकामची टीम असतात ते संपूर्ण मेजरमेंट चेक करतात. चारही कॉर्नरला आपल्या असे दोन रेफरन्स पॉईंट घेऊचे लागतात बाहेर बाहेर आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी अशी लाईन दोरी जोडूचे लागतात आणि त्या लाईन दोरीवरून आपल्याक पहिल्यांदा आधी जे एक्सटर्नल मेजरमेंट असतात ते आपल्याक चेक करूचे लागतात आणि एक्सटर्नल मेजरमेंट चेक केल्यानंतर आपण कर्ण चेक करतो, म्हणजे या कॉर्नर टू त्या कॉर्नर क्रॉस, जर हे दोन्ही क्रॉस बरोबर इले तर आपलो जो पूर्ण घराचो चौकोन असा तो परफेक्ट असा. तर आता या ठिकाणी काटकोन चेक करतात 3, 4, 5 फुटाचा रेफरन्स. इकडे आपला पायथागोरस प्रमेय कामाक येता भारी. तर या ठिकाणी आपलं काटकोन चेक केल्याने परफेक्ट आहे ना, यो बरोबर आहे ना? ओके. बाहेरची मापं मिळाली व्यवस्थित?
आता फक्त काटकोन टाकूचा. ओके, हां, याच्यामध्ये एक अजून विषय की आता चरी जी खोदलेली असतात तर त्यावेळी आपली चरी आतबाहेर थोडीशी होता, तर इंटरनल मेजरमेंट्समध्ये देखील थोडाफार चेंज होतात. त्यामुळे आपल्या सगळे मापा चेक करूचे लागतात आणि चरी ज्या ठिकाणी आपल्या व्यवस्थित मिळतात बरोबर, खणूचा ज्या ठिकाणी लागत नाही पुन्हा त्या ठिकाणी आपण सरकून या पूर्ण लाईन आउट फायनल करतो. तर आपण एक लॅमिनेशन करून प्लान आणलेला असा आणि 34 फूट 10 इंच बाय 34 फूट 9 इंच हे आपली एक्सटर्नल साईज असा आणि 49 फूट 2.5 इंच आपलो कर्ण इलेलो असा. प्लस आपण रूमचे साईज सगळ्या ठिकाणी मेन्शन केलेले असतात. परत वॉल टू वॉल जे मेजरमेंट असतात ते देखील आपण या ठिकाणी मेन्शन केलेले असतात आणि या रेफरन्सवरून आता आपण इकडे हा सगळा लाईन आउट करणार असो. ह्या चरीत पाणी साठलेलं तर त्याच्यामध्ये मासे देखील इले. आता हे खैना मासे चढले सर काय कळत नाही. आजूबाजूक जर आपण बघितलं त्या ठिकाणी अशी कोणती व्हाळी वगैरे पण नाही, फक्त इकडे एक 2-4 घरं असत साईडने, बाकी काहीच नाही. तर मासे खाय नाही काय खाय ना चढले रे मासे, समुद्रातले चढले की काय. <laughs> मॉब दिवस रावलेला. आणि आता इकडे आपण वाट करून घेतो कारण इकडे मध्ये पाणी साठतं. जर समजा पुन्हा पाऊस येलो तर या ठिकाणी पाणी साठतला, त्याच्यामुळे इकडे आपण दगड घालून घेतलेत. आणि हे सगळे आपले आता रेफरन्स पॉईंट असतात जे आपण बाहेर बाहेर घेतलेले असतात. आणि त्याच्यानंतर हे जे आपले कॉर्नर असतात, हे कॉर्नर असतात ते आपले फायनल, म्हणजे जी घराची एक्सटर्नल एज असा भिंतींची तर ती ही असा. आणि आता पुन्हा एकदा आपले इंटरनल मेजरमेंट असतात ते चालू होतात. एक्सटर्नल आपलं चौकोन झालेलो असा 34 फूट 9 इंच बाय 34 फूट 10 इंच. आता इंटरनल मापा ना, ओके. सर्व मेजरमेंट हैसर चेक झाल्यानंतर आता या ठिकाणी आपण लेवल चेक करतो, कारण आपल्या पहिलो फाउंडेशनचो दगड लावचो असा, काय झालं, पहिलो फाउंडेशनचो दगड लावचो असा तर ते आपले परफेक्ट ग्राउंडपासूनच आपल्या एक लेवलमध्ये लागतले. त्यामुळे किती त्या त्या ठिकाणी कटिंग लागणारा सिंगल का डबल दगड लागतलो तर त्याची पूर्ण या ठिकाणी मेजरमेंट चालू असा आणि त्यानुसार आपण ही लाईन दोरी आता ॲडजस्ट करून घेतलं. तर या ठिकाणी कॉर्नरला आपण एक चेक करतो आणि त्या ठिकाणी एक चेक करतो, तर आपल्या हाईटचो डिफरन्स कळता. आपलो दगड असता तो 8 इंच हाईटला आपण लावणार आहोत. मग 8 इंचाच्या वरती खाली किती डिफरन्स येतात त्याच्यावर डिपेंड असताना की दगड आपल्या किती कटिंग करूचो लागतलो तो. तर या ठिकाणी सर्व आपली हत्यारं असत. तर हे काय काय बोलतो तो हत्यार, हा खोलासान, या खोलासान. त्याच्यानंतर इकडे बाकी सर्व हत्यारं असत, लाईन दोरी, थप्पी, ती कुऱ्हाड असा, या कुऱ्हाड, ओके. आणि बाकी सगळे थप्पी वगैरे असत. पूर्ण सगळे <laughs> हत्यारा घेऊनच फिरतात. <laughs> आता इकडे लाईन आउटचा सॉरी लेवलिंगचा काम सुरू असा. पूर्ण सगळी मेजरमेंट क्लिअर झाली. आता फक्त आपण 4 कॉर्नर असतात त्या ठिकाणी दगड फिक्स करून एक लेवल फिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर जे आपले इंटरनल रूमचे हे सगळे मेजरमेंट असतात ते आपण एक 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 सगळे कंप्लीट करणार आहोत. तर असा संपूर्ण आपला काम चालता. नाही म्हटलं तरी आज आपल्याकडे 9 टोटल माणसं असत. त्याच्यातले मेस्त्री जवळपास म्हणजे जे गवंडी असत दगड लावणारे ते जवळपास 3 जणं असत, होय ना, 3 असत, 3 गवंडी असत आणि बाकी संपूर्ण मदत करणारी टीम. तर त्याच्यामध्ये असा हे आपलं पूर्ण माल बनवणारी टीम, त्याच्यानंतर हे दगड असतले ते दगड आपल्या मेजरमेंटमध्ये कट करून देऊ, परत दगड शिफ्टिंग करणारी माणसं असतात. तर ही सगळी एकूण मिळून आपली 9 जणांची या ठिकाणी टीम आज काम करता. आणि श्रावण महिन्याचो पहिलो सोमवार असा आणि मस्त असा ऊन पडला. जवळपास 1.5 महिनो पूर्ण या ठिकाणी पावसान हाल केलेले आणि अजिबात थांबलो नव्हतो. आज एकदम कडक ऊन पडला. असाच 1-2 दिवस पडला तर हे आपलं चौथरो आरामात क्लिअर होतो, कारण या ठिकाणी पाऊस पडलो तर पुन्हा एकदा या चरीमध्ये इकडे पाणी साठलं आणि मग आपल्या अजून मेहनत करू हवी. एकदा इकडे 1-2 लाईन लागल्यानंतर मग काही एक प्रॉब्लेम नाही, त्यानंतर आपण पाण्याच्या वरतीच येणार आहोत. पहिले आता फक्त थोडासा ग्राउंड फ्लोअरचा जो एकदम चौथऱ्याचा दगड असा तो लावताना या ठिकाणी आपल्या पाणी भेटताना पाऊस येताना. आता ह्या कॉर्नरवर आपण लाईन दोरी इकडे सेट केलेली असा, आता तिकडची लाईन दोरी आपण सेट करतो. लाईन दोरी आपण पूर्ण परफेक्ट मेजरमेंटमध्ये घेऊची लागता, जेणेकरून आपल्या दगडाचा कटिंग व्यवस्थित मिळता. ह्या चौथऱ्यासाठी लागणारे दगड असत तर इकडे आपण हे स्टॉक करून ठेवलेले असत आणि प्लस आपला 10 फुटापर्यंत बांधकाम असणारा त्याचे पण दगड या ठिकाणी स्टॉक असा केलेलो. त्याच्यानंतर वाळू पण आपण इकडे डेपो करून ठेवलेली होती. खडी ज्या प्रकारे वरती आपण फ्लोरिंगच्या PCC घेऊ तेव्हा आपण खडी मागवतलो, कारण इकडे जागा अजिबात नाही. अगदी जी साईड मार्जिन असतात तर आता ही आपली समजा जर घराची एज असतात तर इकडे ही आपली रोडची बाउंड्री असतात, त्यामुळे ह्या अंतर आपण 10 फूट सोडलेला असा, प्लस तो गडगो असा मागचो गडगो आणि इकडे साईडचो गडगो, तर या गडग्यापासून आपण अंतर 10-10 फूट पूर्ण साईडने सोडलेला असा. त्याच्यामुळे आपल्या घराच्या भोवताली तर जागा नाही मटेरियल स्टोअरसाठी. त्या ठिकाणी समोर ही जी स्पेस असा इकडे आपण दगड आणि वाळू उतरून ठेवली आहे आणि या ठिकाणी इकडे आता जे आपली लेवलचे मेजरमेंट येतात त्या प्रकारे दगड कटिंगचं काम सुरू असा. पाठीमागे या ठिकाणी लेवलिंगचं काम आता सुरू असा. मेजरमेंट आपले कंप्लीट झाले आहेत आणि आपल्या एक फक्त या ठिकाणी मेजरमेंट चेक करूसाठी फक्त आपण येतो, बाकी तर व्यवस्थित म्हणजे आतापर्यंत जी लाईन आउट सगळी करतात ते स्वतःहूनच जे आपले गवंडी असतात ते करतात. आमका फक्त या ठिकाणी लक्ष ठेवतो लागता.
डिझाईन, त्याच्यानंतर जी संपूर्ण प्लॅनिंगमधली मेजरमेंट वगैरे होती तर ते आम्ही पूर्ण दिलं ऑटोकॅडमध्ये काढून. त्याच्यानंतर इकडे या ठिकाणी लॅमिनेशन करून प्रिंट देखील केलेली असा. पहिल्यांदा आम्ही फक्त समजावून सांगतो, हे जे आपले बांधकामचे मिस्त्री असतात त्यांका या ठिकाणी असे असे आपले रूम साईज असतात, एक्सटर्नल मेजरमेंट, तर ॲक्च्युली त्यांका समजण्यासारखा फुटामध्येच आपण या ठिकाणी संपूर्ण मेजरमेंट देतो. मित्रांनो, ज्यावेळी आपण पहिल्यांदाच या ठिकाणी बांधकाम सुरू करतो तर त्यावेळी आपल्या खूप काळजी घ्यायची लागते, कारण आत्ता जर या ठिकाणी आपली मेजरमेंट परफेक्ट इली तर आपण वरच्या ठिकाणी मेजरमेंटला परफेक्ट जातलो. थोडं जर या ठिकाणी फरक इलो तर वरची आपली सर्व मेजरमेंट चुकतली. त्यामुळे पहिल्यांदा लाईन आउट, आता ह्याची म्हणजे स्टेप स्टेप सांगतोय तुमका की पहिल्यांदा आपण साईड मार्जिन असता, म्हणजे आता पूर्ण प्लॉट असं तर प्लॉटपासून आपण साईड मार्जिन पहिला फायनल करतो. साईड मार्जिन नंतर सोडल्यानंतर तर समजा आपण 10-10 फूट चारी बाजूने आपण जागा सोडली की त्याच्यानंतर आपल्या घराचे साईज असतात ते फायनल होता. त्याप्रकारे आपण रूम पोझिशन्स असतात ते आपण ॲडजस्ट करतो, म्हणजे आता कोणत्या दिवशी एक हॉल हवं, बेडरूम हवं, त्यांचे साईज सर्व फायनल होतात आणि एक ड्रॉइंग आपला तयार होता. ड्रॉइंग तयार झाल्यानंतर मग आपण 3D view done करतो की घराचं लुक कसं असतो. 3D view done झाल्यानंतर मग आपण फायनल जे आपली लाईन आउट असतात किंवा सॉरी मग आपला फायनल ॲग्रीमेंट असतात तर आपला रेडी होता. ॲग्रीमेंट डन झाल्यानंतर मग आपण प्रत्यक्ष कामाक सुरुवात करतो. तर कामाची आपली पहिली सुरुवात होती की जे आपले फाउंडेशन असतात चौथरो, प्लिन बीम चौथरो, तर त्या चौथऱ्यासाठी आपण खोदून घेतो. मातीमध्ये असं तर आपण 3 फूट खोल खोदतो, कातळामध्ये असं तर आपण 4 ते 6 इंच, म्हणजे ज्या प्रकारे आपल्या एक लेवल मिळाला. तर तिकडे बघितलं तर एक साधारण 7 इंचापर्यंत आपण खोदलेला असा. या ठिकाणी इकडे बघितलं तर एक 4 ते 5 इंचापर्यंत खोदलेला असा, मधल्या ठिकाणी एक 6 इंच खोदलेला असा. तर असा प्रत्येक ठिकाणी डिफरंट येतात, कारण लेवल आपल्या इम्पॉर्टंट असतं. लेवलमध्ये शक्यतो आता जर आपण खोदला तर आपल्या एक दगड कटिंग कमी करूचे लागतात. शक्यतो अख्खो दगड आपण लावचो प्रयत्न करतो कारण तो मजबूत असतो. दगड कटिंग केल्यावर त्याची स्ट्रेंथ कमी होता, त्यामुळे आपण शक्यतो चौथऱ्याची चरी खोदतानाच ती लेवलमध्ये पहिल्यांदा सुरुवात करतो. चरी खोदल्यानंतर पुन्हा एकदा आपण लाईन आउट करतो, जे आपलं पूर्ण प्लॅन असतं त्या प्रकारे आपण संपूर्ण चारही कॉर्नर फायनल करतो आणि ते फायनल केल्यानंतर आपण मग कर्ण चेक करतो. कारण जरी तुमका चारही लाईन व्यवस्थित जरी मिळाले, म्हणजे आता समजा 34 फूट 9 इंच, 34 फूट 10 इंच आणि इकडे पण या मेजरमेंट जर व्यवस्थित निघाले तर घर जर आपला क्रॉस झाला असत तर आपल्या मेजरमेंट सेम मिळतले, पण घर आपला क्रॉस होतला. मग त्याच्यासाठी इम्पॉर्टंट असा आपलो काटकोन हो, तर इकडून आपण क्रॉस मेजरमेंट टाकतो. क्रॉस मेजरमेंट आपली परफेक्ट इली, दोन्ही मेजरमेंट सेम इली तरच आपलो ह्यो पूर्ण चौकोन एकदम परफेक्ट असा. तो चौकोन झाल्यानंतर मग दुसरी त्याच्यानंतरची स्टेप असा ती लेवलमध्ये. तर पहिल्याचं बांधकाम असता तर जे आता हे जे पूर्ण चरी खोदतात तर ते एवढे प्रोफेशनल नसतात, तरी पण ते आपल्या म्हणजे पूर्ण नॉलेजप्रमाणे एक्सपिरियन्सप्रमाणे या ठिकाणी खोदतात, तरी पण लेवलमध्ये थोडंफार डिफरन्स आपल्याला मिळतात. तर तो डिफरन्स आपण पहिल्याच लाईनमध्ये काढतो. जे आपण पहिली चौथऱ्याची लाईन या ठिकाणी बांधकाम करणार आहोत त्याच लाईनमध्ये आपल्याला डिफरन्स तो काढूचो लागता, कारण वरचे दगड आपले पूर्ण संपूर्ण अख्खे लागाक हवे. मग त्यासाठी आता या ठिकाणी आपण याची पानसळ करतो, म्हणजे आपण संपूर्ण लेवल काढतो. ती लेवल काढल्यानंतर आपलं पूर्ण एक चौकोन जे घराचे संपूर्ण एक्सटर्नल भिंती असतात ते आपले डन होतात. ते डन झाल्यानंतर मग आपण इंटरनल मेजरमेंटकडे जातो. मग इंटरनल जे आपले रूम असतात त्यांचे मेजरमेंट घेतो. पण ज्यावेळी आपण चौकोन फायनल करतो तेव्हाच एक रेफरन्स म्हणून आपण आतल्या भिंतींचे देखील मापा क्रॉस चेक करतो, जेणेकरून आतले चरी जर आत बाहेर काय गेले असतील तर ते ॲडजस्ट करू येतात आपल्या स्क्वेअर मॅनेज करून. मग त्याच्यासाठी आपण खोदतानाच थोडासा जास्त खोदतो. आता 9 इंच आपल्या जर समजा बांधकाम दगडी बांधकाम करूचा असेल तर आपण साधारण 1.5 ते 2 फूट आपण ही चरी खोदतो, जेणेकरून आपल्या कोणत्या पण साईडला स्ट्रक्चर आपल्या मूव्ह करूक येता. मार्जिनमध्ये थोडंसं 4-6 इंचाचा फरक येता, तो चालता. पण महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या हे जे चरी असतात ते परफेक्ट मिळाक हवे. आता हे सर्व गोष्टी फायनल झाल्यानंतर चरी वगैरे पूर्ण आपल्या परफेक्ट मापामध्ये मिळाल्यानंतर पुन्हा एकदा आपण या ठिकाणी फायनल मेजरमेंट सुरू करतो. म्हणजे ज्यावेळी आपण लेवलसाठी हे लाईन दोरी हलवतो तेव्हा काही काटकोण्यामध्ये किंवा मेजरमेंटमध्ये काय फरक झालो असतात तर तो एकदा आपण आता पुन्हा क्रॉस चेक करतो आणि मग आपल्या फायनल बांधकामाक आपण सुरुवात करतो. तर अशी पूर्ण ही प्रोसेस असतात. वाटतं की एकदम साधा सिंपल असा लाईन आउट करणं, पण तेवढाच कठीण असा आणि खूप लक्ष देऊचं लागतं ह्या पहिल्या गोष्टी, कारण जर तुम्ही पायामध्ये परफेक्ट मेजरमेंटमध्ये असलास तर तुमचा घर एकदम परफेक्ट येतं. या ठिकाणी जर आपल्याकडे कोस म्हणजे जर या काटकोण्यामध्ये काय गडबड झाली तर अगदी पुढे स्लॅबमध्ये, लादीमध्ये, तर याच्यामध्ये सगळीकडे आपल्याला तो फरक येतलो आणि मग तो खूप बेकार असा काम दिसता, अगदी प्रोफेशनल काम वाटत नाही. त्यामुळे या ठिकाणाहूनच आपल्या मेजरमेंटमध्ये परफेक्ट रवाचा लागता. तर हे संपूर्ण मेजरमेंट झाल्यानंतर आपण जे मालक असतात, घर मालक, त्यांना देखील आपण रूमचे साईज दाखवतो की ॲज पर प्लान जो आपण प्लान फायनल केलेलो असा तर तो प्लान मेजरमेंटमध्ये असा की नाही. म्हणजे जे आपली पहिली लाईन होती त्याच्यानंतर आपण मालकांका बोलवून इंटरनल जे रूम साईज असतात ते चेक करून दाखवतो. जे प्लानमध्ये समजा 10 बाय 10 फुटाचं हॉल बेडरूम असा, त्याच्यानंतर 15 बाय 20 फुटाचा हॉल असा, तर ते मेजरमेंट आपण दाखवतो, जेणेकरून त्यांका पण कन्फर्मेशन होतं की जे आपण प्लान दिलेलो होतो त्याचप्रकारे या ठिकाणी रूम साईज आणि जी आपली एक्सटर्नल भिंतींची मापा, साईड मार्जिन असा त्या परफेक्ट सोडलेला असा. तर आता पुन्हा एकदा लास्ट फायनल मेजरमेंटचं चेकिंग सुरू असा. तर ह्या चेकिंग चालू झाल्यानंतर संपल्यानंतर या ठिकाणी आपण आता प्रत्यक्ष बांधकामाक सुरुवात करणार असो. चला, सर्व लाईन आउट आपली चेक करून झाल्यानंतर आता प्रत्यक्ष बांधकामाक आपण आता सुरुवात केलेली असा. या ठिकाणी थोडंसं आपलं एक पाणी असल्यामुळे आपण त्या मालामध्ये या ठिकाणी पाणी मिक्स केलेलं नाही आहे. आणि आता आपण पहिलं दगड लावूक सुरुवात करतो. चला, गणपती बाप्पा मोरया.
हे सगळे आपले कॉर्नर असतात ते एक्सटर्नल कॉर्नर असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपण दोन दोन दगड लावून घेतलेलो, एक आडवं आणि एक असं उभं दगड, आणि मग त्या रेफरन्सने हे सर्व लाईनचं आपलं बांधकाम चालू होतं. तर थोडासा पाणी असा अजून, तर आता पाणी काढण्याचं काम तिकडे चालू असा. ही सर्व लाईन आपण पानसळमध्ये करून घेतलेली असा वॉटर लेवलमध्ये, आणि आता त्या लाईनच्या रेफरन्सने हे आता बांधकाम सुरू असा. तर हे सगळे दगड आपले ओळंब्यात पूर्ण लावचे लागतात. ओळंबो काटकोनो सगळं पूर्ण चेक करत हे बांधकाम चालतं. आणि ह्या काम आपल्याकडचेच गवंडी असतात, ते एकदम पूर्ण परफेक्ट एकदम प्रोफेशनने करतात. खूप भारी बांधकाम. अगदी जे आपले सांधे वगैरे असतात, म्हणजे जे आपण बोलतो सांदमोड वगैरे करूची, हे संपूर्ण मेजरमेंट लेवलमधलं बांधकाम एक नंबर. आणि त्यासाठी आपल्या देवगडमधल्या खाक्षी दाभोळे या साईडचे जे टीम असतात बांधकामचे ते प्रसिद्ध असतात या दगडी बांधकामासाठी. दगड लावून झाल्यानंतर या ठिकाणी ओळंब्यान पण चेक करूचो लागता की दगड आपलं परफेक्ट व्हर्टिकल साईजमध्ये असा की नाही. आणि ही जी लाईन असा या लाईनने आपल्याला कळता की दगड लाईनमध्ये असा की नाही. मग त्याच्यानुसार आपण जो पूर्ण फाउंडेशनचा माल असता तो आपण ॲडजस्ट करतो. तर खूप भारी असा एकदम काम असा. प्रत्येक आपले जे मुख्य मिस्त्री असत तर त्यांनी आपापले पूर्ण जे कामाची धुरा असा ते आता हातात घेतल्याने असा, आणि प्रत्येकाची थापी वेगळी असा, प्रत्येकाकडे ओळंबे असत. तर त्यानुसार एक आणि दोन कॉर्नरला आपलं काम चालू झाला. तिसरे मिस्त्री आता बघूया त्या ठिकाणी जातील कामाक, तर त्या ठिकाणी देखील आपलं दगड शिफ्टिंगचं काम चालू झालं. महत्त्वाचं असतात दगड येणे. जर दगड आपले जर थोडे साईडच्या लांब असले तर थोडासा वेळ जाता, पण या ठिकाणी साईडच्या बाजूकच आपले जवळच दगड असतात. पहिल्या चौथऱ्यातून वर येईपर्यंत थोडंसं वेळ जाता, कारण सगळे ॲडजस्टमेंट असतात, नवीनच काम असता, थोडासा जरा रुटीन बसाक वेळ जाता. पण एकदा रुटीन लागला की मग एकदम काम आपला स्पीडमध्ये चालू होता. या ठिकाणी आपले दोन दगड फिक्स झालेले असत. तर ह्या चौथऱ्याचं बांधकाम आपण 9 इंच जाडीचा घेतो. जर मातीत जर समजा बांधकाम असतात तर ह्या आपण अत्रस दगड, म्हणजे ही आपली जी 14 इंच लांबी असतात दगडाची तर 14 इंच साईजला घेतो. आणि जर कातळावरचं बांधकाम असतात तर आपण 9 इंच या ठिकाणी चौथऱ्याची रुंदी घेतो. आता काही जण कातळ्यावर अशी चर न मारता डायरेक्ट पण बांधकाम करतात, पण आम्ही या ठिकाणी चर मारतो जेणेकरून दगड जर आपलो असता तर तो लॉक होता व्यवस्थित, म्हणजे ज्यावेळी आपण आतमध्ये भराव करतो तर ह्यो दगड बाहेर शिफ्ट होत नाही. तर त्यासाठी म्हणून आपण ह्या साईडने संपूर्ण एक्सकॅवेशन करून घेतो ब्रेकिंगने. चला, तर ही लाईन आपली एक कॉर्नर डन झालेलो असा. फर्स्ट सेकंड कॉर्नर तिकडे डन होता, थर्ड कॉर्नरला आता तिकडे जातीत. मित्रांनो, या चौथऱ्याच्या बांधकामासाठी आणि घर बांधकामासाठी आपण ह्यो जो दगड मागवलेलो असा तर ह्यो लिंगडाळ गावातलो असा, देवगडमधलो, आणि ह्याची साईज असा 9 इंच रुंदी कसा, त्याच्यानंतर 8 इंच जाडी कसा आणि 14 इंच लांबी कसा. आणि असं पूर्ण आपण डेपो मारून ठेवतो, म्हणजे जेणेकरून जास्त दगड स्टॉक करून राहू शकतं त्या ठिकाणी. जर आपण सिंगल सिंगल या ठिकाणी जर लावले तर जागा भरपूर जाता. तर कमी जागेत ज्यावेळी आपण दगड स्टोअर करून ठेवतो तर यावेळी असे पूर्ण थप्पी मारून ठेवतो. काही जण असे ग्राउंडमध्ये देखील विटा कसे आपण थप्पी मारतो तर त्या प्रकारे देखील थप्पी मारतात. तर ज्यांच्या त्यांच्या स्टाईलवर असतात डिपेंड. तर आपण आपल्याकडे कोकणात शक्यतो अशाच या प्रकारे थप्पी मारून ठेवतात दगडांची. इकडे आता दगड शिफ्टिंगचं काम सुरू असतं, प्रत्येक टीम आपापल्या कामाक लागलेली असा. तर ह्यो दगड ॲक्च्युली एक जण उचलता, पण आता सध्या पाऊस पडल्यामुळे दगड ओलो असा, त्यामुळे हातातून निसटता, त्यामुळे एक कोणतरी एक गरज लागता जरा वरती तो दगड उचलूक, नाही तर सटाकलो वगैरे तर डायरेक्ट पायावर वगैरे पडतलो. आणि पावसामुळे दगड पण ओले झालेले आहेत आणि जड झालेले असत. आणि इकडे आपला पाणी काढूचं काम चालू असं, ऑलमोस्ट बहुतेक सरीतला पाणी या ठिकाणी खाली झालेला. ह्या कॉर्नरचा त्या ठिकाणी बांधकाम सुरू असा लाईनचा. चारी ठिकाणचे दगड लागल्यानंतर देखील पुन्हा एकदा चेकिंग या ठिकाणी सुरू असा की जे आपले दगडाचे कॉर्नर्स म्हणजे दगडाची जी लेवल असा बांधकामाची ती बरोबर व्यवस्थित लेवलमध्ये असा की नाही. तर त्या ठिकाणी देखील दगड लावलेलो असा, इकडे लावलेलो असा, त्या कॉर्नरला आणि या कॉर्नरला. तर सगळे कॉर्नर पुन्हा एकदा आपण रिचेक करतो. त्या ठिकाणी आपण ट्यूब लेवलचो वापर करतो. सेम आपण पहिल्यांदा तो कॉर्नर आणि ह्यो कॉर्नर चेक केलेलो, इकडून आता आपण ही बाजू या ठिकाणी चेक करतो. तर असे संपूर्ण जे 4 कॉर्नर असतात ते आपण पुन्हा एकदा रिचेक करतो लेवलमध्ये की जो दगड लावलेला असा तो परफेक्ट लेवलमध्ये असा की नाही. 2 दिवसांनी आपण पुन्हा साईटवर इलो आणि इकडे आता आपले चौथऱ्याचे 3 लाईन्स झाल्यात आणि मागच्या साईडला त्या ठिकाणी आता काम चालू असा. या व्हिडिओमध्ये आपण बघितला की चौथऱ्याचा लाईन आउट कसा केला जाता आणि त्याच्यानंतर त्याचे टप्पे कशा कशा प्रकारे असतात, म्हणजे कसे आपण मेजरमेंट घेतो, कशी लेवल्स घेतो आणि कसा बांधकाम करतो, तर ती सगळी आपण तुमका प्रोसिजर दाखवली.
मित्रांनो, असेच कोकणातील घर बांधकामाचे तुमका व्हिडिओ त्यासोबत माहिती हवी असत तर आपला suvarn kokan vlog या यूट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा. आपण कोकणात कोणत्या प्रकारे घर बांधकाम करतो ह्याचे डिटेल माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका देत असतो. तुमका पण जर कोकणामध्ये घर बांधकाम करूचा असात तर मावलो डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. आपण आपले नंबर स्क्रीनवर दिलेलेच असत. आणि कोकणातील घर बांधकाम संबंधी अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला suvarn kokan vlog subscribe करून ठेवा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, त्याचसोबत तुमचे जे काही प्रतिक्रिया असतात ते आमका कमेंटच्या मार्फत नक्की कळवा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेवा.